गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर मीही खूप मस्त आहे. आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस. तर तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर. हा हे वर्ष तुम्हाला आनंदाचं आणि भरभराटीचं जावो हीच इच्छा. तर चला, सकाळी मॉर्निंग एक जानेवारीचा ब्लॉग येत आहे तुमच्यापर्यंत. तर मस्त अशी दारात मी हॅपी न्यू इयर अशी रांगोळी काढलेली आहे कलरफुल. तर चला, आज मी तुम्हाला दाखवणार आहे मटन रेसिपी. तर एक जानेवारीची मी तुम्हाला कोल्हापूर स्टाईल अशी मटन रेसिपी दाखवणार आहे. तर तुम्ही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला, इथे मी तेलामध्ये कांदा फ्राय करून घेतले. त्यानंतर मी मटण आणि हळद आणि थोडंसं मीठ टाकलेले आहे, जेणेकरून मटणामध्ये जावं. आणि आलं लसणाची पेस्टही टाकलेली होती, पण ती माझ्याकडून व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर असं मस्त असं त्याला छान फ्राय करून घ्यायचं मटण कांद्यामध्ये आणि छान असं शिजू द्यायचं. असं तेलाचा क तेल कडेनं सुटतं आहे बघा किती छान असं. आता ह्यामध्ये आम्ही कोल्हापूरकडे काय करतो की कुकरमध्येच मटण शिजवतो. तर मटणामध्ये फक्त तेल, हळद, मीठ आणि कांदा फ्राय करून मटण शिजवलं जातं. त्यामध्ये पाणी घातलं जातं आणि कुकरला एक चार शिट्ट्या येऊन दिलं जातं. चिकन असेल तर दोन शिट्टीमध्ये होतं, पण मटण आहे त्यामुळे चार शिट्ट्या तर लागणारच. आता ह्यामध्ये मी पाणी घालून कर घेते. आता पाणी घालून घेतल्यानंतर मस्त असं खालीवर जरासं परतून घ्यायचं. त्यानंतर त्याला टोपण लावून मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे चार शिट्ट्या येऊन द्यायच्या, जेणेकरून तुमचं मटण सॉफ्ट आणि मस्त असं शिजलं पाहिजे. आता हे जे पाणी आहे मी तुम्हाला ते नंतर सांगितलं जाईल की त्याचा यूज काय होतो. तर हे लहान बाळांना मटण सूप म्हणून पण आपण मस्त असं गरम गरम चमच्याने पाजलं तरी चालतं, कारण त्यांची सर्दी जर असेल तर ती पण पळून जाते. असं जुने लोक म्हणायचे की त्यांना मटणाचं सूप द्या, म्हणजे त्यांची सर्दी कमी होईल.
तुकडे दालचिनीचे आहेत आणि हे लवंग आहेत. लवंग चार चार घेतलेत मी आणि दालचिनी फक्त एवढाच तुकडा बघितला आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर हे स्टारफुलचं थोडेसे तुकडं आणि तीळ आणि जिरे भाजून घेतलेत मस्तपैकी.
आता हे आहे खोबरं, जे मिक्सरला मी बारीक असं एकदम पेस्ट करून घेतलेली आहे. त्यामध्ये फक्त दोन तीन लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि काहीच नाही आहे. फक्त ते खोबऱ्याचं प्युअर खोबऱ्याचं वाटण आहे आणि ते खूप छान असं दरदरीत मिक्सरला वाटून घ्यायचं. त्यात कुठलंही असं म्हणजे खोबरं राहिलं नाही पाहिजे अखंड. तर हे मी मगाशी जे तीळ जिरं दाखवलं ते मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आता इथं मी कांदा फ्राय करून घेते आणि त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची असं पेस्ट आहे हे. तर हे हिरवे पेस्ट मी कांद्यामध्ये घालून घेते आणि त्याला छान असं कांद्यामध्ये भाजून घेते, कारण ते कच्चं आहे. तर आता हे खूप आता हे छान असं मस्त भाजून झालेलं आहे. त्यामध्ये आपण हा घरगुती लाल तिखट मसाला टाकून द्यायचा. हा लाल तिखट मसाला आपण घरीच बनवलेला आहे आणि जे महाराष्ट्रातले लोक आहेत त्यांना माहीत आहे की प्रत्येक घरोघरी हा लाल तिखट मसाला वर्षभर पुरेल असा कांडून ठेवला जातो. आम्ही इकडे चटणी कांडणे असं म्हणतो त्याला. तर हा मसाला आत्ता ह्यासाठी घालून घेतलेले आहे, कारण जर हा आत्ता मसाला घातला आणि छान असा एकत्रित तेलामध्ये जर तो भाजून दिला ना तर त्याला तरी सुटते. आपण जे कोल्हापूर तरी म्हणतो ना, तर ही तरी अशीच सुटते. हा मसाला तेलामध्ये आलं, लसूण आणि कांदा टाकल्यानंतर लगेच टाकून द्यायचा. छान असे दोन मिनटं त्याला परतून घ्यायचं आणि मग आपण जो दुसरा मसाला टाकणार आहोत किंवा टाकणार आहोत ओला मसाला, तो याच्यानंतर टाकून घ्यायचा. ही तुमच्यासाठी एक छोटीशी टिप्स आहे की चटणी तेलातच भाजून घ्यायची, कारण तेलात चटणी भाजून घेतल्यानंतर ना आपल्या कुठल्याही कालवणला असू दे किंवा भाजीला असू दे छान अशी तेलकट लाल तरी सुटते किंवा कट, आमटीला कट पण म्हणतो आम्ही, तर असं कट पण सुटते. हा आहे आता मी खोबरं वाटण. तर हे खोबऱ्याची पेस्ट जी आहे ती आता घालून घ्यायची त्यामध्ये. आणि कोल्हापूरकडे जर मटण करत असाल तर खोबरं हे कंपल्सरी पाहिजेच तुम्हाला, कारण इकडे मटण खोबऱ्यामध्येच म्हणलं जातं. खोबऱ्याचा मसाला हा लागतोच लागतो. तर बघू शकताय तुम्ही आता किती छान असं मस्त असं क्रीमी स्ट्रक्चर आलेलं आहे त्याला खोबरं आपण टाकल्यानंतर. आता तेल सुटत आहे म्हणजे आपला मसाला थोडक्यात व्यवस्थित भाजलेला आहे. तर ह्यामध्ये ना आता आपण जो म्हणजे तीळ जिरं आपण भाजून घेतलेलं होतं ना ते आत्ता टाकून घ्यायचं, कारण तो आधी भाजून घेतलेला होता आणि जर तो आधीच टाकला असता ना तेलामध्ये तर तो जळतो आणि मग चव मसाल्याची कडवट लागते. त्यामुळे हे शेवटला टाकून घ्यायचं, शेवटलाच टाकून घ्या.
आता छान असं परत एक दो एकदा दोनदा हलवून घ्या, व्यवस्थित एकजीव करून घ्या. आणि त्यामध्ये ना आता हा मसाला खाली लागणार नाही तोपर्यंतकाच आपण त्यामध्ये जे मटणाचं सूप आपण बाजूला आमटी करण्यासाठी ठेवलं होतं ना, त्यामधील एक दोन चमचे आपण यामध्ये टाकून घ्यायचं, जेणेकरून आपला मसाला जळणार नाही आणि चांगला शिजला पण जाईल. मसाला चा जेवढा चांगला शिजेल तेवढं तुमची रेसिपी चवदार होणार, हे मात्र गॅरंटेड. त्या हे बघा, आता ह्यामध्ये मी असं मटणाचं थोडंसं पाणी टाकून घेतले आणि परत एकदा त्याला छान असं परतवून घेते मसाला आणि परत मसाला आपला हा शिजत आहे. तर अशा पद्धतीने आपण थोडं थोडं मटणाचं पाणी टाकत राहायचं आणि मसाला छान असा शिजवून घ्यायचा, जेणेकरून मसाला आपला मस्त असा शिजला तेलामध्ये तर आपलं कोल्हापुरी मटण हे छान होणारच होणार. आणि सगळे जर मेन हेच आहे की आपण जेवढा कुकिंग चांगलं व्यवस्थित वेळ देऊन करतो ना तेवढं आपली रेसिपी छान होते, एवढं मात्र खरं आहे. साईडला तुम्हाला आवाज येत असेल माझ्या लहान मुलगीचा, तर त्याबद्दल सॉरी, कारण व्हॉइस ओव्हर करताना ती थोडं मधी मधी बडबड करते. आता हे फक्त मी मसाल्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण आपण मटण शिजवताना ऑलरेडी मटण टाकलं होतं. आता फक्त मसाल्यापुरतं मटण मीठ टाकून घेतलेली आहे. तर हा आता मसाला छान असा फ्राय झालेला आहे. आता ह्यातलाच मसाला आपण चमच्याने काढून घ्यायचं आणि साईडला आपण उकळी येण्यासाठी ठेवलेला आहे रस्सा. तर हा तांबडा रस्सा आहे बघा, यामध्ये हे मसाला घालून घ्यायचा. बघू शकताय तुम्ही किती मस्त असा होतोय. आता हा मसाला पूर्ण असा हलवून घ्यायचा, जेणेकरून त्यात मिसळला पाहिजे आणि परत त्याला एक दहा मिनटं शिजवण्यासाठी ठेवून द्यायचं. आणि आता हा उरलेला जो मसाला आहे ना त्यामध्ये आपलं सुक्कं जे बॉईल करून घेतलेलं मटण आहे ते घालून घ्यायचं आणि ह्याला पण एक चार मिनटं आपण मसाला आपल्या मटणमध्ये म्हणजे मुरेल असं पाच मिनटं शिजून द्यायचं. हे बघा, मी मस्त असं खालीवर करून घेते आणि नंतरनं ताट झाकून एक पाच मिनटं ठेवून देते, म्हणजे झाकण ठेवल्यानंतर ते वाफेनं आपल्या आत शिजेल. मस्त दिसते ना मटण आणि खूप छानही झालं होतं. मिस्टर म्हणत होते खूप मस्त लागते आणि भाकरीसोबत तर खरंच सुक्कं पातळ खायला काय मजाच वेगळी आहे.
तर चला, ह्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून, म्हणजे आपलं जे आत्ता मटणासाठी आपण जे ठेवलेलं होतं ना तेच घालते, दुसरं कुठलं नाही घालत मी. गरम गरम. आणि आता हे मस्त असं ताट शिजवले आणि अशा प्रकारे आमचं मटण शिजलेलं आहे. बघा तुम्ही सगळं त्यामधलं जे पाणी सोक करून सुकं कसं झालेलं आहे आणि गरम वाफ पण येत आहे. तर आता मी मिस्टरांना इथे वाढून देते. मस्त असं काळं मटण झालेलं आहे. आणि फराका फराह खान मॅम तर त्याला जंगली मटण असं म्हणतात. आणि ही रस्सा आपला कोल्हापुरी रस्सा, कट पण बघू शकताय तुम्ही, लाल किती छान आलेले आहेत. आणि ऑफकोर्स कांदा लिंबू तर पाहिजेच, मटण म्हटल्यानंतर कांदा लिंबू हा पाहिजेच पाहिजे. तर इथे मी ताट वाढून मिस्टरांना देत आहे. तर हा ब्लॉग आता मी इथंच एंड करते. जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या स्टाईलने एकदा नक्की बनवून बघा आणि आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगा की हो ताई, तुमची रेसिपी आम्हाला आवडली. तर चला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या यूट्यूब चॅनलला. Bye bye.